मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arundhati आता रात्रीची बाहेर असते आणि समृद्धी बंगल्याकडे पाहतच राहते. आता त्या बंगल्यामध्ये घालवलेले सर्व क्षण तिला आठवू लागतात. सर्वांच्या आवडीचा जेव्हा मी नाश्ता बनवायची तेव्हा माझा यश नेहमी मला म्हणायचा की आई, अगं या घरामध्ये असं नेहमी घडत असेल प्रत्येकाच्या आवडीचा नाश्ता, पण असं कुणाच्या घरी घडत नसेल, कारण तू हे करतेस म्हणून सगळं काही होतंय, असं म्हणून यश नेहमीच तिचं कौतुक करायचा. मग तिच्या डोळ्यासमोरून सर्व भूतकाळ आता जात असतो. त्याचवेळी आप्पा तेथे येतात आणि Arundhati ला म्हणतात, काय गं Arundhati, काय झालं, अजून झोपली नाहीस का? मग आता Arundhati म्हणते, नाही आप्पा, आशुतोष गेले आणि माझी झोपच घेऊन गेले. त्यावेळी आप्पा म्हणतात, Arundhati खरंच तू खूप धीराची आहेस. अगं तुझ्या आयुष्याचा आलेख पाहिला आणि त्यातील चढ उतार पाहिला तर तू खरंच खूप संकटांना तोंड दिले. खरंच दुसरी कोणी असती तर कच खाल्ली असती. त्यावेळी Arundhati म्हणते, नाही आप्पा, मी खरंच धीराची वगैरे काहीही नाहीये. परिस्थिती माणसाला खूप काही शिकवते. हो, मलाही आवडलं असतं माझं आयुष्य असं लयीत चाललेलं, पण नाही, माझ्या आयुष्यात खूप चढउतार आलेत. आपण आयुष्य असं लयीत करायचं म्हटल्यानंतर स्वरसुद्धा जुळवावे लागतात आणि त्यासाठी अपार कष्ट करावे लागतात. तेव्हा आप्पा म्हणतात, आपण नेहमी सकारात्मक बोलावं असं म्हणतो, परंतु तुझ्या एवढं सकारात्मक मी अजून कोणी कुठे पाहिलं नाही. अगं Arundhati, तू विना संगीत विद्यालयामध्ये जायला लागलीस आणि तुला पुन्हा नवीन जगण्याची उमेद मिळाली. त्यावेळी Arundhati म्हणते, हो आप्पा बरोबर आहे, कारण गाणं माझा आत्मा आहे. बरं झालं माझा यश मला तिथे घेऊन गेला. मी का टाळत होते ना मला कळतच नाही. मी आता संगीताचे वेगळे क्लासेस घेण्याचा निर्णयसुद्धा घेतलाय. आप्पांना आता तिचा हा घेतलेला निर्णय आवडतो. त्यानंतर आप्पा म्हणतात, यशच्या लग्नानंतर तू जाणार आहेस हे मला समजल्यावर खूप वाईट वाटलं. Arundhati म्हणते, एवढंही वाईट वाटून घेऊ नका. मी कुठे आहे, कुठे राहणार आहे हे तुम्हाला सतत कळवत राहील. आप्पा म्हणतात, नक्की कळवत राहा बाळा. त्यावेळी आप्पा म्हणतात, अगं कांचनला सुद्धा तुझी खूप काळजी वाटते, तिला असं वाटतं की तू जावं नाही इथून. मग आता Arundhati म्हणते, हो आप्पा मला माहीत आहे, पण मी त्यांच्याशी बोलेन, तुम्ही अजिबात काळजी करू नका. अहो आप्पा, आपल्या आयुष्यात कितीही चढउतार आले तरीही हा समृद्धी बंगला अजून ताठ मानेने तसाच उभा आहे. आपल्यालाही तसंच स्थितप्रज्ञ जगायला हवं. ना कसलं दुःख ना कसला आनंद, आणि असं जगता आलं ना तर आयुष्य खरंच खूप सोपं होऊन जाईल. त्यावेळी आता आप्पा म्हणतात, Arundhati जगायचं म्हटल्यावर मनात कुणाबद्दलही हेवे दावे न ठेवता जगता आलं पाहिजे. त्यावेळी Arundhati म्हणते, हो आप्पा बरोबर आहे. अहो आपल्याला जसे या समृद्धीचे कायम आशीर्वाद मिळाले ना तसे यशलाही मिळावेत अशी माझी इच्छा आहे. अहो मला बरं वाटतंय त्याचं लग्न समृद्धीच्या साक्षीने होतंय. त्यावेळी आप्पा म्हणतात, काळजी करू नको, यशसारख्या गुणी मुलाच्या पाठीमागे सर्वांचेच आशीर्वाद असणार आहेत. अगं Arundhati, यश म्हणजे तुझी सावली आहे, तुझ्या तालमीत तयार झालाय तो. त्यावेळी आता Arundhati म्हणते, पहा ना, यश बघता बघता किती मोठा झाला. आता माझ्या तिन्ही मुलांचं लग्न झालं, तिन्ही मुलं मार्गी लागली, आता मी मोकळा श्वास घ्यायला मोकळीच झाले. त्यावेळी आप्पा म्हणतात, असं कधी होतं का Arundhati? अगं मुलं कितीही मोठी झाली तरीही आपला जीव त्यांच्यामध्ये गुंतलेला असतोच. अगं तू म्हणतेस की मी मोकळी झाले म्हणून, परंतु काही दिवसातच तुझी पुन्हा लगबग सुरू होते की नाही? कधी वर्षातले सण साजरे करायचे म्हणून, Aarohi चं बाळंतपण, मग नातवंडांची काळजी घेणं. अगं कारणं कधीही संपत नाही, संसारातून आपला पाय कधीही बाहेर जात नाही. त्यावेळी Arundhati म्हणते, हे चुकीचं आहे आप्पा, कारण आपण मायपोटी सगळं काही करायला जातो. असं सारखं केलं तर मग आपली मुलं आपल्या आधाराशिवाय जगूच शकत नाहीत. कधी कधी आपल्यालाच कळत नाही की आपण त्यांच्यासाठी करतो की आपल्या सुखासाठी करतो. म्हणजे मुलं मोठी झाल्यानंतर त्यांना आपली गरज लागते, सारखं आई आई करतात, हे थोडं सुखावणारच आहे नाही का? त्यावेळी आप्पा म्हणतात, मुलांना आईची खूप ओढ असते आणि मुलांनी जग पाहण्या अगोदर त्यांना आणि ते आईला ओळखत असतात. अगं कांचनचंच बघ ना, आता अनिरुद्ध एवढा मोठा झालाय, बाबा झालाय, तरीही ज्या कुबड्या नेहमी त्याला लागतातच, कांचनशिवाय त्याचं पानसुद्धा हलत नाही. पुढे आता Arundhati म्हणते, मुलांनी स्वतःचं स्वतः करायला हवं. पक्ष्यांची जी आई असते तिने आपल्या मुलांना उडूच नाही दिलं तर मग ते भरारी तरी कशी घेऊ शकतील? त्यामुळे मुलांच्या संसारामध्ये जास्त लुडबुड न करता मला माझं स्वतंत्र आयुष्य जगायचं आहे. आशुतोष गेल्यानंतर मी एक गोष्ट शिकली आहे, इथे कुणी कुणाचं बांधील नसतं, प्रत्येकाने स्वतंत्र असं आपलं आयुष्य जगायचं असतं. असं म्हणून भारा तांबेंच्या ती काही ओळी आप्पांना म्हणून दाखवते. तेव्हा आप्पांच्या डोळ्यात देखील आता पाणी येतं. तर Arundhati म्हणते, आता माझ्या दोन्ही मुलांची लग्न झाली आहे, ते त्यांचं पाहून घेतील. त्यावेळी ईशा अजून अल्लड आहे, तिच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे असं आता आप्पा म्हणतात. मग आता Arundhati म्हणते, तसं नाही आहे, ईशा ही हेकेखोर आहे, ती माझं कधी ऐकते का? आप्पा म्हणतात, तसं नाही, पण तू समजून सांगावं तिला. तेव्हा Arundhati म्हणते, हे पहा आप्पा, आता अनिशच्या सहनशक्तीचा तिने अंत पाहू नये म्हणजे झालं, कारण जर आता त्याला कोणत्या गोष्टी खटकल्या तर तो जास्त दिवस तिच्याबरोबर राहू शकत नाही. आप्पा म्हणतात, हे तू काय बोलतेस Arundhati, अशी विरक्तीची भाषा करू नको, उद्या तुझ्या मुलाचं लग्न अजून व्हायचं आहे, पण अगं तू जरा विचार कर ईशाचा, असं म्हणून ते तिला झोपायला सांगतात. आणि तू वरमाई आहेस, त्यामुळे उद्या सगळं काही तुला पाहायचंय. Arundhati ला आशूची खूप आठवण येत असते. ती म्हणते, आप्पा च्या साखरपुड्यामध्ये आम्ही दोघेही होतो, त्यामुळे असं कधी वाटलंच नव्हतं की आशुतोष लग्नामध्ये नसतील. आप्पा तिला समजवतात की आशू हे आपल्यामध्येच आहे. अगं मनू म्हणाली ना ते स्टार झाले आहेत, ते आपल्यामध्ये आहेत, तू काळजी करू नको असं समजावून तिला ते आतमध्ये घेऊन जातात. दुसऱ्या दिवशी आप्पा आणि घरातील सर्वजण छान असे तयार झालेले असतात, कारण यश आरोहीचं लग्न असतं. मग आप्पा आता अभिला म्हणतात, केळीच्या खुंट्या नीट लाव, कारण त्या तीन दिवस टिकल्या पाहिजेत. तेव्हा ठीक आहे असं आता अभि म्हणतो. अनिरुद्ध देखील तेथेच उभा असतो. तेवढ्यातच चम्या आणि त्याची गँग तेथे येते. मग आता आप्पा विचारतात, काय रे चम्या, आत्ता उगवलास का? तेव्हा चम्या म्हणतो, काय आप्पा हो, माझ्या जिगरी मित्राचं लग्न आहे म्हटल्यावर आज तरी व्यवस्थित आंघोळ करायला नको का? तेव्हा सर्वजण आता त्याच्यावर हसतात. मग आता आप्पा म्हणतात, तुमच्या आजीला काही भांडी लागतायत माळ्यावरून काढून दे तेवढी. मग आता ठीक आहे असं म्हणून चम्या आणि त्याची गँग आतमध्ये जाते. त्यानंतर आता आप्पा म्हणतात, काय रे अनिरुद्ध, ईशाचं सगळं काही ठीक आहे ना? कारण काल अनिश अजिबात हळदीमध्ये दिसला नाही, तेव्हा असं वाटतंय दोघांचं काहीतरी बिनसलं असेल. अनिरुद्ध म्हणतो, त्याबद्दल ईशा माझ्याबरोबर काही बोलली नाही. मग आता आप्पा पुन्हा एकदा त्याला सांगतात, तू ईशाशी बोल, कारण ती हेकेखोर आहे, आपला अनिश नाही आहे तसा. त्या दोघांमध्ये जर काही बिनसलं असेल तर त्या दोघांमधील गैरसमज दूर कर. तेव्हा ठीक आहे असं अनिरुद्ध म्हणतो. त्यानंतर आप्पा अभिला म्हणतात, अरे आपले यशगंधार उठले की नाही बघून ये आणि त्याला तयार करूनच खाली घेऊन ये. ठीक आहे असं म्हणून आता अभि देखील तेथून जातो. त्यानंतर आप्पा विचारतात, कांचनचं आवरलं की नाही? अनिरुद्ध हसतच म्हणतो, अहो आप्पा, रोज तयार होण्यासाठी एवढा वेळ लागतो, आज तर तिच्या लाडक्या नातवाचं लग्न आहे म्हटल्यावर किती वेळ लागेल हे तुम्हीच पहा. मग आता आप्पा म्हणतात, या कांचनच्या हौसेला मोलच नाही. तेवढ्यातच चम्या आणि त्याची गँग पुन्हा तेथे येते. त्यावेळी आता ते म्हणतात, आजीला माळ्यावरचं सर्व सामान काढून दिले, आता खूप भूक लागली आहे. मग आता आप्पा म्हणतात, काय करायचं, नाश्ता तयार आहे, चला आपण खाऊन घेऊयात. तेव्हा आता हा नाश्ता नको, आम्हाला वडापाव खायचा आहे असं आता आता पूजा म्हणते. त्यावेळी आप्पा म्हणतात, ठीक आहे, हे पैसे घ्या आणि माझ्यासाठी सुद्धा गरमागरम वडे घेऊन या, पण कांचनला कळता कामा नये. तेव्हा ठीक आहे असं आता पूजा म्हणते आणि ती पुढे चाललेलीच असताना विशाखा म्हणते, मी सगळं ऐकलंय. मग आता वडापाव कॅन्सल असं आप्पा म्हणतात. तेव्हा पूजा आणि चम्या हे खूप नाराज होतात. तेव्हा विशाखाला आता कसं मनवायचं आप्पांना चांगलंच माहीत असतं, म्हणून ते म्हणतात, एक गरमागरम मूग भजीची प्लेटसुद्धा घेऊन या. त्यावेळी विशाखा म्हणते, बरं ठीक आहे, कुणाला काही सांगणार नाही, तुम्ही माझ्यासाठी मूग भजी घेऊन या. तेव्हा सर्वजण एकमेकांच्या हातावर टाळ्या देतात, वडापाव आणण्यासाठी जायला निघतात. आप्पा मोठ्यानेच ओरडतात की अरे चम्या, वडापाव बरोबर जास्त मिरच्या ह्या आल्याच पाहिजेत. तेव्हा चम्या हो असं म्हणतो. विशाखा आणि आप्पा दोघेही आतमध्ये जातात. इकडे Aarohi लग्नासाठी खूप छान तयार झालेली असते. Arundhati तितक्यात तेथे येते आणि तिच्याकडे पाहतच राहते.
म्हणते की खूप सुंदर दिसतीये असं म्हणून ती तिची दृष्ट काढते. त्यावेळी Aarohi म्हणते पण पोटात गोळा आलाय. मग आता गौरीहार पुसताना प्रत्येक मुलीच्या पोटात गोळा येतोच असं Arundhati म्हणते. माझ्या बाबतीतही तेच झालं होतं. असं लग्नाच्या वेळी मला वाटलं होतं की आईच्या कुशीतच राहावं, अजिबात ते घर सोडून कुठेही जाऊ नये. मग आता मला घर सोडायचंच नाही आहे, मला नवीन घर जोडायचं आहे असं आता Aarohi म्हणते. त्यावेळी तू काळजी करू नकोस, इतर घरातील सर्वजण खूप चांगले आहेत. यशसारखा गुणी नवरा तुला मिळतोय याचा आनंद तुझ्या चेहऱ्यावर आहेच. मग आता Sanjana तेवढ्यातच तेथे येते, मिठाचा खडा टाकत म्हणते की यश किती गुणी आहे ना, मला चांगलंच माहीत आहे Aarohi, कारण तुझ्या अगोदर या घरात सून म्हणून मी गृहप्रवेश केला आहे म्हटल्यावर तुझ्यापेक्षा कणभर तरी मी सर्वांना जास्तच ओळखते. त्यानंतर Arundhati Sanjana कडे दुर्लक्ष करत आरोहीला म्हणते मी तुला मुंडवळ्या बांधते. आता Sanjana लगेच Arundhati च्या हातातून खेचूनच त्या मुंडवळ्या घेत म्हणते मी मुंडवळ्या बांधल्या तर चालणार नाही का? त्यावेळी Aarohi म्हणते त्या नक्कीच चालेल, आईने मुंडवळ्या बांधल्या तर. तेव्हा Sanjana म्हणते काय म्हणालीस तू आई, या शब्दामध्ये किती जादू आहे बघ. अगं आई म्हणजे माया, ममता, वात्सल्य या शब्दाने आपण बांधलो गेलो तर मग डोळ्यावर एक विशिष्ट प्रकारची पट्टी चढवली जाते. मग आईने कितीही चुका केल्या तरी आईला कसं बोलायचं हा विचार करूनच आपण तिला काही बोलत नाही. आणि आईला जर काही बोललं तर मुलगा किती निर्दयी आहे त्याच्या बाबतीत लगेच बोललं सुद्धा जातं. त्यावेळी Aarohi म्हणते मला माझी आई कोण आहे ना हे माहीत नाही, पण मला जर आई असती ना Arundhati मॅमसारखीच असती, म्हणून मी त्यांना आई म्हणणार आहे. वेळी Sanjana म्हणते हो छान आहे, सिरियसली छान आहे, कारण Arundhati लाही तसं तिला आई म्हटलेलं सर्वांनी खूप आवडतं. त्यावेळी Arundhati रागातच म्हणते आरोहीला मुंडवळ्या बांधून घेऊया का, कारण तिला अजून गौरीहार पूजायचा आहे. मग आता आरोहीचा हात हातात घेत मला तिला काहीतरी कानमंत्र द्यायचा आहे आता Sanjana म्हणते. त्यापुढे Sanjana पुन्हा एकदा म्हणते हे बघ मी जो कानमंत्र देतीये तू जर तो फॉलो केला तर तुझा संसार सुखाचा होईल असं म्हणून ती आरोहीला मुंडवळ्या बांधत असते. तेवढ्यातच Arundhati पुढे येते आणि त्या मुंडवळ्या हातात घेत स्वतः मुंडवळ्या बांधू लागते. Sanjana ला आता राग येतो तेव्हा ती म्हणते की Aarohi हे बघ, आपला जोडीदार नेहमी आपल्या कंट्रोलमध्ये असायला हवा आणि एकत्र कुटुंबात तर त्याची सर्वात जास्त गरज असते. अगं आपला पार्टनर जर आपल्या कंट्रोलमध्ये असेल तर तो संसार खूप सुखाचा होतो, नाहीतर आपल्या संसाराची गाडी इतर कोणीतरी ड्राईव्ह करतं. आता तुझा संसार तुझ्या कंट्रोलमध्ये हवा यासाठी नवरा अगोदर कंट्रोलमध्ये कर. तेव्हा आता Arundhati हे सगळं बोलणं ऐकून घेते आणि म्हणते ही नवरा बायको ही संसाराची दोन चाकं असतात आणि त्यात कुणीही वरचढ असं नसतं. दोन्हीही समान उंचीची समान परिघाची असली तर संसार अगदी सुखाचा चालतो, नाहीतर डोलारा कोसळायला वेळ अजिबात लागत नाही. आणि या रथाचा लगाम दोघांच्याही हातात असायला हवा.
म्हणजे तिसरा कोणीही आपल्यामध्ये येतच नाही. त्यामुळे मैत्रीचं नातं जपा तरच संसार चांगला होऊ शकेल. आता आरोहीला Arundhati चं हे म्हणणं पटतं. तर Sanjana म्हणते, Aarohi काहीही झालं तरी अजिबात हार मानायची नाही, कारण एकदा का हार मानली ना तर आयुष्यभर पडती बाजू घ्यावीच लागते. आणि ही बाजू जनरली मुलींचीच असते, कारण आपल्याकडे मुलींना हे शिकवलं जातं की बाई गं तूच ॲडजस्ट कर ना. आता तो जमाना गेलाय, सो आता हरायचं नाही हरवायचं असं म्हणून ती Arundhati कडे पाहतच राहत. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Sanjana आरोहीला म्हणते, तू वेगळा राहण्याचा निर्णय घे, कारण Arundhati चं ऐकून तू कधीही सुखी होणार नाही. मग आता Arundhati म्हणते, हे बघ तू माझं ऐकत नाही तरीही तू सुखी आहे का तुझ्या संसारात, असं म्हणून Sanjana ची चांगलीच ती कानउघडणी करते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.